BRAMHAND NEWSमध्ये आपले प्रथमतः हार्दिक स्वागत आहे. TET अनिवार्यता मधून शिक्षकांना मिळणार सूट, केंद्र सरकारच्या हस्तक्षेपाने शिक्षकांना दिलासा. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर राज्यातीलच नव्हे तर देशातील इयत्ता पहिली ते इयत्ता आठवीपर्यंतच्या शिकवणाऱ्या शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्य करण्यात आली आहे. या निर्णयामुळे बरेच शिक्षक मोठ्या तणावामध्ये आहे. एकीकडे विद्यार्थ्यांना शिकवावे की परत शिक्षक पात्रता परीक्षाकरिता परीक्षेची तयारी करावी, अशा द्विधा मनस्थितीमध्ये शिक्षक काम करीत आहे. अनेक आस्थापनांकडून शिक्षकांना पुढील 2 वर्षांमध्ये शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होण्याचे नोटीस देण्यात आले आहेत, अन्यथा सेवा समाप्त करण्याचे सूचित करण्यात आले आहे. यामुळे शिक्षक प्रचंड मोठ्या प्रमाणात तणावामध्ये आहेत. या संदर्भात TET परीक्षा अनिवार्यताच्या विरोधात विविध शिक्षक संघटनांमार्फत निवेदने, आंदोलने हे करण्यात येत आहेत. यामुळे आता केंद्र सरकारने महत्त्वपूर्ण भूमिका घेत दिनांक 31/12/2025 रोजी देशातील सर्व मुख्य सचिव यांच्या प्रती पत्र सादर केले आहे. सदर पत्रामध्ये नमूद करण्यात आले आहे की इयत्ता पहिली ते इयत्ता आठवीपर्यंत नियुक्त सर्व शिक्षकांची माहिती दिनांक 16/1/2026 पर्यंत सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. केंद्र सरकारने केलेल्या हस्तक्षेपामुळे आता शिक्षकांना काहीसा दिलासा मिळत आहे. तसेच शिक्षक पात्रता अनिवार्यताबाबत सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय शिक्षकांना कशा पद्धतीने प्रभावित होत आहे याचा सविस्तर अचूक तपशील राज्य सरकारकडून मागविण्यात आलेला आहे. केंद्र सरकारने मागवलेल्या माहितीमध्ये शिक्षकांची वयोगट निहाय माहिती मागविण्यात आलेली आहे. तसेच सन 2011मध्ये NCTEद्वारे जारी करण्यात आलेल्या अधिसूचनानुसार राज्यातील किती शिक्षकांची नियुक्ती केली आहे, तर सन 2011 नंतर किती शिक्षकांची नियुक्ती करण्यात आलेली आहे याचा तपशीलवार माहिती मागविण्यात आलेली आहे. केंद्र सरकारच्या या हस्तक्षेपामुळे पुढे नेमके कोणते निर्णय घेतले जाणार याकडे शिक्षकांचे लक्ष वेधले आहे. शिक्षक पात्रता परीक्षा संदर्भात महत्त्वपूर्ण शासन शुद्धीपत्रक. या शुद्धीपत्रकानुसार या शिक्षकांना परीक्षा देण्याची गरज नाही.
शिक्षक पात्रता परीक्षा संदर्भात शालेय शिक्षण विभागामार्फत दिनांक 3/12/2014 रोजी महत्त्वपूर्ण शासन शुद्धीपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. सदर शासन निर्णयानुसार शिक्षक पात्रता परीक्षेची कार्यपद्धती निश्चित करण्याबाबत तसेच बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 अंतर्गत सर्व प्राथमिक शिक्षकांकरिता इयत्ता पहिली ते इयत्ता आठवीच्या सर्व व्यवस्थापनासाठी यांना TET परीक्षा अनिवार्यताबाबत शुद्धीपत्रक निर्गमित करण्यात आले आहे. यानुसार नमूद करण्यात आले आहे की शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये कनिष्ठ प्राथमिक गट यामध्ये इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवीपर्यंत व वरिष्ठ प्राथमिक गट यामध्ये इयत्ता सहावी ते इयत्ता आठवी असे दोन गट करिता शिक्षकांची प्रत्येकी एक स्वतंत्र प्रश्नपत्रिका असणार आहे. तर इयत्ता सहावी ते इयत्ता आठवी या गटाकरिता परीक्षा उत्तीर्ण होणाऱ्या उमेदवारास इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवी गट याकरिता परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक राहणार नाही, असे नमूद करण्यात आले आहे. या शिक्षकांना TET परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य राहणार नाही. यामध्ये शारीरिक शिक्षण, कार्यानुभव, कला, संगीत या विषयांच्या पदविका व पदवीधर शिक्षक यांना शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य असणार नाही, असे शासन शुद्धीपत्रक काढण्यात आले आहे. अशा प्रकारची नवनवीन आणि सविस्तर माहिती बघण्यासाठी BRAMHAND NEWS या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर बांधवांनाही माहितीकरिता हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. BRAMHAND NEWS network, Akole, Ahilyanagar.